हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज व्हिडिओ खूप <laughs> वेगळ्या प्रकारे सुरू झालेला आहे. तर स्वानंदीचे बाबा गावाला चाललेले आहेत, कारण की त्यांच्या प्रिय मित्राचं लग्न आहे म्हणून ते चाललेले आहेत. तसं तर आम्हीसुद्धा चाललो होतो, स्वानंदी आणि मी, पण स्वानंदीला बरं नव्हतं म्हणून आम्ही बॅग पॅकिंग केलेल्या असूनसुद्धा आम्ही गेलो नाही. आणि हे बघा, बाबा जात असतानासुद्धा स्वानंदीला काही नाही सुचत आहे, कारण ती कृष्णादादाजवळ आहे. ती भयानक कृष्णादादाच्या अंगावर आहे आणि तिला कृष्णादादा असला की बाकी कोणीच नाही पाहिजे असं आहे तिचं. नुसतं तिला तोच पाहिजे. आणि नंतर स्वानंदीच्या बाबांना काही स्वानंदीला घेतल्याशिवाय राहावे नाही म्हणून ते <laughs> बॅग वगैरे ठेवून परत आले आणि स्वानंदीला परत त्यांनी घेतलं. 10 सेकंद का हो ना, पण घेतलं त्यांनी आणि तिच्या पप्प्या वगैरे घेतल्या आणि <laughs> एक दोन माझ्या व्हिडिओसाठी सुद्धा घेतल्या. आणि नंतर परत ती कृष्णादादाजवळ गेली आणि थोडीफार खेळली त्याच्याजवळ. मला पण खूप इच्छा होती जायची त्यांच्या लग्नाला, म्हणजे यांच्या मित्राच्या लग्नाला, पण काय सांगावं आता, स्वानंदीमुळे नाही जाता आलं. आणि बरं झालं आम्ही नाही गेलो, कारण की ते गेल्यानंतर स्वानंदीची तब्येत खराब झाली होती, म्हणजे तिला ताप वगैरे पण आली होती. तसं तर तिला कफ 2-3 आठवड्यांपासूनच सर्दी आहे तिला आणि तिला आता कफ झाला होता. नंतर ते गेल्यानंतर आम्हाला लगेचच म्हणजे 2-3 तासातच आम्हाला निघावं लागलं दवाखान्यासाठी, कारण की स्वानंदीला ताप आली होती. माझ्या जवळच्या औषधी मी काहीतरी तिला दिल्या होत्या, तर ताप थोडीफार उतरली होती. पण नंतर आई आणि मी तिला घेऊन दवाखान्यामध्ये गेली आणि डॉक्टर ओरडले, कारण की <laughs> त्यांनी एकच म्हटलं की एवढ्या दिवस तुम्ही का नाही आले. तर मी आधीच नागपूरच्या दवाखान्यामध्ये गेली होती, तर तिथे त्यांनी सांगितलं की थोडंसं वाट बघायची. आणि आता वाट तरी किती बघायची, मी हा प्रश्नात होती की किती वाट बघू आणखी, 8-10 दिवस 15 दिवस होऊन गेले तरी ती सर्दी बसायचं काही नावच घेत नव्हती. आणि स्वानंदी खूप खुश झाली होती चेकअप वगैरे झाल्यानंतर. आणि छान मस्त हे होता टेम्पो, खूप छान मिळाला होता आम्हाला, पूर्ण ओपन ओपन होतं, सगळं काही दिसत होतं.
सकाळी स्वानंदीचे बाबा गेले गावाला, त्यांच्या मित्राचं लग्न आहे तिथे. आणि स्वानंदीला तशी कंटिन्यू 15 दिवस झाले सर्दी आणि खोकला होता, खोकला नव्हता, सर्दी होती. आणि लगभग 8 दिवस झाले तिला खोकला पण झालेला आहे. आणि एवढ्यात तर 2-3 दिवस झाले इतका कफ वाटत आहे तिला. आजपर्यंत तिला एवढी जिद्दी सर्दी वगैरे झाली नव्हती. आणि 3 दिवसाआधी ताप आला होता, माझ्याकडे तापीची पण मेडिसिन होती, मी तिला दिली होती, त्याने 3 दिवस आराम पडला. पण आज इतकं भयानक तिला ताप पण आली आणि खूप जास्त कफ वाटत होता आणि ती खोकलत पण होती आणि सर्दी तर भयानकच वाटत होती. आणि तिचे डोळे असे सुजले होते आणि असे लागत होते अचानक, एवढी एवढी ती गलथान झाली होती.
म्हणून मग विचार केला की तिला दवाखान्यात न्यायचं, कारण की आम्ही नागपूरला नेलं होतं तिला, तर तिथल्या डॉक्टरांनी म्हटलं होतं की 4-5 दिवस वाट बघायची. तर आम्ही आता किती दिवस वाट बघणार, जायला तयारच नव्हतं ते. तर शेवटी अँटीबायोटिकचा डोस तिच्यासाठी आणला. आता तिला औषध वगैरे दिलेली आहे. ती झोपली, अजिबात काही खातपीत नाही आहे ती, ब्रेस्ट फिडिंगवरतीच आहे. तर आता झोपलेली आहे सध्या तरी. तर चला आता मी पण थोडीशी आराम करते. आणि ऊन तर इतकी आहे भयानक, आम्ही दवाखान्यात गेलो इतकी ऊन, त्या उन्हीमध्ये तर निघावंसुद्धा वाटत नव्हतं मला. आता तरी फेब्रुवारीच महिना आहे, पुढे तर मार्च एप्रिल मेमध्ये तर काय हालत होईल देवालाच माहीत. तर चला.
स्वानंदीचे बाबा गेले तेव्हापासून स्वानंदीची तब्येत खराब होती, त्या कारणानं मी ब्लॉग शूट केलाच नाही. तर दुसऱ्या दिवशी हे बघा स्वानंदीचे बाबा आले आणि 2 दिवस बाबा नाही दिसले, म्हणून बघा स्वानंदी <laughs> तिच्या बाबाजवळच राहत होती आणि त्यांच्याचजवळ राहत होती. त्यांचीच बॅग, त्यांचं सगळं शोधायत होती, त्यांचं सगळं पाहिजे होतं तिला. आणि त्याच दिवशी नाही तर लगातार 2 दिवस ती त्यांच्याचकडे होती आणि ती त्यांना अजिबात सोडत नव्हती. तिला असं वाटत होतं की आपले बाबा आपल्याला सोडून आणखी कुठे गावाला वगैरे निघून तर नाही जातील, असं तिला वाटत होतं. तर तिच्या बाबाला पण छान वाटलं त्यांच्याजवळ राहिली तर ती. तर चला, हाच होता आपला छोटासा व्लॉग. आता स्वानंदीची तब्येत खूप छान आहे, बेटर आहे. आणि कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, खूप आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि चॅनलला असंच आपलं प्रेम देत राहा. शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ आवडत असतील तुम्हाला तर. असेच आपले व्हिडिओ बघत राहा आणि खूप सारं प्रेम द्या आपल्या चॅनलला, खूप सारे आशीर्वाद द्या आणि स्वतःची काळजीसुद्धा घ्या. सो चलो बाय.